नमस्कार मित्रांनो, मी अक्षय शिंदे आणि आपण पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे चोराखळी नगरी. मित्रांनो, लाडक्या बहिणींची ई के वाय सी करण्यासाठी एक शेवटचे सहा दिवस बाकी राहिलेले आहेत. तर ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केलेली नाही अशा महिलांनी ई के वाय सी करून घ्यायची आहे, कारण जेणेकरून तुमचा दीड हजाराचा जो काय लाभ आहे तो अखंडपणे चालू चालू राहणार आहे. तर त्यासाठी लाडक्या बहिणींनी ई के वाय सी करून घ्यायची आहे. जर तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल तर पहिल्यांदा तो तुम्हाला आधार नंबर लिंक करायचा आहे आणि आधार नंबर लिंक झाल्यानंतर तुमची जी काही ई के वाय सी आहे ती ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करायची आहे. ज्या काय महिलांना पाठीमागचा ऑक्टोबरचा हप्ता पडलेला आहे तर त्याच्यामध्ये ई के वाय सी झालेल्या महिलांना देखील तो हप्ता पडलेला आहे आणि ज्या महिलांची ई के वाय सी झालेली नाही अशा देखील महिलांना तो लाडक्या बहिणीचा हप्ता पडलेला होता. पण परंतु यानंतरचे हप्ते जोपर्यंत तुम्ही ई के वाय सी करणार नाही तोपर्यंत तुम्हाला तो लाभ आहे जे काय तुमचे हप्ते आहेत ते मिळणार नाहीत. तर राहिलेल्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. ही होती सगळ्यात महत्त्वाची अपडेट जी की लाडक्या बहिणींसाठी ई के वाय सी करण्यासाठी फक्त शेवटचे सहा दिवस बाकी राहिलेले आहेत. तर जास्तीत जास्त महिलांनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करायची आहे आणि आपल्या दीड हजाराच्या हप्त्याचा लाभ परत एकदा सुरळीतपणे चालू ठेवायचा आहे. तर चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जेणेकरून आपले महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.